नववर्षाच्या स्वागतासाठी साई नगरी सज्ज झालेली आहे. देशभरातील साई भक्त हे शिर्डीत दाखल झालेले आहेत. आज नववर्षाच्या निमित्तानं साई मंदिर हे फुलांनी सजवण्यात आलंय. तसंच भाविकांमध्ये देखील उत्साह पाहायला मिळतोय.
नवीन वर्षाच्या स्वागताचा मोठा उत्साह शिर्डीमध्ये बघायला मिळतोय आणि शिर्डी नगरी जी आहे ती सज्ज झालेली आहे आणि साई मंदिर देखील आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांनी सजवण्यात येत आहे. मी आता मंदिर परिसरात आहे आणि आपण जर बघितलं तर अतिशय सुंदर अशा फुलांनी या ठिकाणी जे साई मंदिर आहे ते सजवलं जात आहे. बेंगलोर येथील साई भक्ताच्या देणगीतनं साई मंदिराला ही आकर्षक फुलांची सजावट करण्यात येते आहे आणि अनेक कारागीर जे आहेत ते त्या ठिकाणावरून आलेले आहेत आणि दिवस रात्र या ठिकाणी काम करताना दिसत आहेत. आपण जर बघितलं तर हे सगळे जे कारागीर आहेत हे मंदिरामध्ये फुलं जे आहेत ती लावण्याचं तयारी करताना दिसत आहेत आणि आकर्षक अशी महिरप या ठिकाणी फुलांची बनवलेली आहे. नेमकं हे कोणी दिलंय आणि कशा पद्धतीनं हे मंदिर सजवलं जात आहे आपण त्यांच्याशी बोलूया. कहाँ से आप सब लोग आए हो और किस तरह ये सजाया जा रहा है मंदिर?
पूरा मंदिर का फ्लावर में पूरा कर रहा है. हम लोग बैंगलोर से आकर 23 ईयर से आ रहा है बैंगलोर से. पूरा पूरा उधर से फूल सब भी लेकर उधर से काम वाट पूरा कर को उधर से आ रहा है.
लेकिन कौन कर रहा है ये? कौन साई भक्त है जो ये बना रहे हैं?
हमारे पूरा सेवा के लिए थोड़ा थोड़ा करेगा, बाद में आपको थोड़ा हमारा स्पॉन्सर को थोड़ा पैसा पैसा देगा. हम पूरा लेबर वाले पूरा ये करेगा, स्पॉन्सर
सेवा करेगा. आपण जर बघितलं तर ही सेवा त्यांच्याकडनं केली जाते आणि हे जे सगळे कारागीर आहेत हे गेल्या 17 वर्षापासून साई मंदिरामध्ये येतात आणि आपल्या पद्धतीनं किंवा आपल्या खिशातनं पैसे खर्च करून साई मंदिराला सजवत असतात. त्यामुळे एकंदरीत मोठा उत्साह शिर्डीमध्ये बघायला मिळतोय आणि आज जल्लोषामध्ये नवीन वर्षाचं स्वागत शिर्डीमध्ये केलं जाणार आहे. Harish Dimote, News 18 Lokmat, Shirdi.